तर नमस्कार मित्रांनो, जसं तुम्ही आता बघताय, तिन्ही गाय तुमच्या आहे का?
हो, आपले.
किती पहिल्या वेताला आहे का दुसऱ्या?
पहिले होता नाही तिन्ही बी.
तिन्ही पण पहिल्या वेताला आहे. मित्रांनो, तिन्ही गाय बघू शकता तुम्ही. आणि किती दिवस बाकी आहे यांना आता?
हे 8-8, 10-10 दिवसाचे कच्चे आहे.
8-8, 10 दिवस बाकी. काय रेट सांगितलं यांचे?
हो, सांगायला 85,000चा भाव आहे. हा, एकीचे कमी जादा होईल.
एकीचे समजा तर तिन्ही घ्यायचे तर लास्ट किती बरं एका कालोट 60 पर्यंत होईल द्यायचे समजा.
75चा भाव. मग 60ला आपल्याला घ्यायला नाही भेटेल. 70,000 रुपयांनी देऊ.
1,80,000 तिन्ही नाही होणार,
नाही, 70 21, 2,10,000 रुपये.
त्यापेक्षा कमी एक रुपया नाही होणार.
नाही, फायनल फायनल.
फायनल सांगा द्यायची तर काहीच नाही होणार.
नाही नाही नाही, घ्यायला पण नाही 60ला आपल्याला.
60,000 नाही होणार तरी तरी लास्ट 70च्या वाहन देऊ शकता.
70च्या भावाने देऊ.
बघू शकता मित्रांनो, आता हे जोडा बघू शकता तुम्ही, टॉपचा आहे डायरेक्ट. कोणाचा आहे दादा?
आपले आपले.
लॅक्टेशन वेत कोणतं आहे?
पहिला रुई, दोन दोन दात, दोन दोन दात.
दोन्ही पहिला रुई, दोन दोन दात. आणि काय सांगितलं किंमत
सांगायला त्यांचे नाही का एक पाचचा भाव आहे.
दोन्हीचा?
हा, एक पाचचा भाव.
आणि जर फायनल घ्यायची समजा कोणाला
लाख दहा दहा पाच कमी होतील.
80-80 हजारात होईल का?
हो, होऊन 5-10 हजार इकडे तिकडे करून होऊन जाईल.
होऊ शकतं समजा, इकडे तिकडं होऊन जाईल. किती दिवस बाकी यांना?
वासरं बी एकदम ज्युपिटरचे. हा, 10-10 12-12 दिवस बाकी आहे.
किती दिवस बाकी? मित्रांनो, गाई बघू शकता तुम्ही.
प्युअर ओरिजिनल जातीची गाय आहे, याला ज्युपिटर गाय म्हणतात.
चा
डेन्मार्कचं वासरं भरलेलं आहे ना, 2,500चं सिमेंट.
याला का आणि याला
हा, याला बी 2,000चं सिमेंट भरलेलं, राहुरी विद्यापीठच्या गाय आहे.
राहुरी विद्यापीठच्या बघू शकता मित्रांनो, अशी क्वालिटी.
हो,
फायनल घ्यायचं तर 70 मध्ये जाईन का एक गाय?
नाही हो,
नाही होणार,
एक दहा म्हणलं ना,
पण एक दहा म्हणलं 5-10 हजार कमी होईल.
त्यापेक्षा 90
90चा भाव होईल, 85चा कमीत कमी.
90. हा,
80 पर्यंत
हो, 80 81 बाकी 80 81 बाकी.
होऊ शकतो. मित्रांनो बघू शकता, तुम्हाला फायनल रेट सांगतोय मार्केटमध्ये.
कोणत्याही गोष्टीची फसवणूक नाही भाई. एकदा सडमुखी आता हे एबीएसचं वासरू हे फर्स्टलाच 20-20 लिटर,
दूध वगैरे काय वाटतं किती देऊ शकतो?
दोन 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 अर्धा दात आलेला अजून दोन दोन दात.
20-20 प्लसच आहे त्यांचं.
दात दाखवू शकता का
हो, दादा बता.
मित्रांनो? तुम्ही दात बघू शकता. आता दात दाखवताय ते दोन दोन दात जवळून हे बघू शकता. आणि तिचा पण दाखवून द्या
दोनच दात,
मित्रांनो, दाखवत नाही पकड. हा मित्रांनो बघू शकता, दोनच दात.
दोनच दाती वासर आहे भाऊ. वासर म्हणतात त्यांना दादा, ओरिजिनल का म्हणतात त्यांना.
असा विषय, असा रेट चालू तुम्हाला दाखवलं मी. आता बघूया पुढं. या मित्रांनो, पुढं बघूया आता कोणकोणत्या काही. कोणत्या त्याची दादा?
दोन दोन.
पहिला रोज पहिला.
पहिला रोय का? काय सांगितली किंमत?
ते सांग.
किंमत 1.40.
1.40. हो.
किती दिवस बाकी येईल आता?
त्याला 5 तारखेची महिने ती.
5 तारीख म्हणजे एक 10 7-8 दिवस समजा.
हो.
आणि फायनल किती बरं किंमत द्यायची रेट?
फायनल 1.20ला देऊन टाकू. एक नाही नाही
80 पर्यंत नाही होणार. जर आलं कोणी शेतकरी तर.
नाही.
नाही होणार.
एक
फायनल सांगा मला एक द्यायची किंमत.
तुम्ही बोला ना, फायनल तुम्ही सांगा.
90 पर्यंत होईल?
नाही हो.
नाही होणार.
नाही नाही.
काय वाटतं किती दूध द्यायला पाहिजे ना फर्स्ट टायमाला?
ते देईन 20 लिटर दूध.
फर्स्ट टायमाला.
हो, 20 ते.
मित्रांनो, गाय बघू शकता तुम्ही, कास वगैरे इकडून कास वगैरे बघू शकता गाईची.
ते दुसरं झोपेला झालं ते 25 लिटर दूध. दुसरं झोपेला 25 लिटर झालं.
25 दुसऱ्या लोक.
हो, असं कसं.
गायची हाईट वगैरे बी चांगली मित्रांनो.
हो, चांगले सर.
एक झाला व्यवहार तर फायनल सांगा.
हे एक 15ला देऊन टाकू शेवट.
त्यापेक्षा कमी नाही होणार.
नाही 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 होणार.
90 पर्यंत नाही होणार. मित्रांनो, असे रेट चालू, 1.15 लास्ट आहे समजा, त्यापेक्षा कमी होऊ शकतं अजून नाही होत.
हो, लास्टला. नाही नाही, कमी.
आता ही एक गाय बघता मित्रांनो तुम्ही, किती आहे त्याची दादा?
पहिलं रोज.
पहिल्यावर दोन दात आहे. दाखवू शकता का दात? बघू शकता मित्रांनो तुम्ही, पहिला रुई दोन दात. आणि किती दिवस बाकी येईल आता?
आम्हाला एक म्हणजे मालकाने.
अरे दादा, दोन दात आहे का?
चार दात आहे, चार आहे.
चार दात आहे का? आणि किती दिवस बाकी येईल आता?
तिची 3 तारखेला महिने आला.
किती?
3 तारखेचे महिने.
म्हणजे 5-6 दिवस बाकी आहे.
हा.
आणि काय द्यायची फायनल रेट?
सांगायला मी सांगतो 1,40,000 तिची.
फायनल सांगा. एक शेतकऱ्याला समजा व्यवहार होतोय तुमचा, फायनल लास्ट कितीपर्यंत द्यायची तुम्हाला?
एक तीसची.
त्या खाली एक रुपये बी होणार नाही.
नाही
1 लाखापर्यंत नाही होणार.
नाही नाही नाही.
1.30 मध्ये फायनल समजा.
एक तीसची फायनल.
आणि कुठले तुम्ही?
रुई.
शेतकरी का तुम्ही स्वतः?
हो, नाही, व्यापारी आहे मी.
स्वतःची काय का व्यापारी का?
हम्म.
आता पुढचा जोडा आहे मित्रांनो, तिन्ही फर्स्ट टाइमर आहे का दादा?
हा.
तिन्ही फर्स्ट टाइमर आहे, पहिल्यांदा आहे का तिन्ही?
हा, नाही नाही.
मग
हे दुसऱ्यांदा आहे, हे पहिल्यांदा आहे, हे पहिल्यांदा.
दुसऱ्यांदा ती पहिला.
मी काय रेट सांगितले?
त्यांचं सांगितले आता.
यांचे रेट एकदाचे भाव आहे.
1.10च्या
हा.
वो इसमें है,
तिन्ही पण.
हा हा.
तुम्ही अंदर है.
आणि फायनल द्यायचे म्हणले तर?
फायनल पीटीएल देऊन टाकू.
फायनल पेटी ना 10 ने देऊ.
पेटीना
हा, 10 ने.
20 20 लिटरची गॅरंटी.
80,000त नाही होणार.
हा, 80,000 नाही होणार.
80,000 एक नाही होणार. आता दुधाचे रेट बी कमी ना सध्या. तर पुढच्या गाई बघू शकता मित्रांनो तुम्ही. एक किती वेळाच्या दादा?
दुसरे.
सेकंड टाइमर आहे दोन्ही. दोन्ही पण आहे का दुसऱ्या वेताच्या?
हा, दुसरे.
काय रेट सांगितले यांचे?
यांचे सांगितले 90चा भाव.
90चा. फायनल द्यायची?
होईल ना कमी जास्त.
किती दिवस बाकी आहेत?
8-8 दिवस घेते.
तरी काय वाटतं किती दूध देतील?
दूध 22-30 22-30 देत.
फायनल होईन का 70 पर्यंत एक?
85 पर्यंत देऊ.
त्यापेक्षा कमी नाही होणार एक रुपये.
नाही हो.
जर झाला फायनल व्यवहार तर?
85.
85 लास्ट समजा.
हा.
75 पर्यंत नाही होणार.
नाही. नाही हो.
मित्रांनो, असं तुम्ही कुठले प्रॉपर?
कोपरगाव.
कोपरगाव.
मित्रांनो, आता हा जोडा बघू शकतो मी. किती वेळ त्याला आहे?
पाहिलं रे.
दोन्ही पण किती दिवस बाकी आता?
दोन्ही. काय 8-10 दिवस घे.
8-10 दिवस. आणि काय रेट सांगितले?
हे काय 90चा भाव सांगतो.
फायनल घ्यायची तर काय होईल बरं शेत?
80 देऊन टाकू.
70 पर्यंत एक गाय?
नाही, 70ला नाही व्हायचं बरं का.
नाही का? तुम्ही कुठले?
80 देऊन टाकू. आम्ही इथलेच आहे, 5-6 किलोमीटरवर.
5-6 किलो. मित्रांनो, गाय बघू शकता. 70 म्हणले तुम्ही?
नाही, 80 सांगितलं.
80 लाख समजा. त्यापेक्षा बरं द्यायचे फायनल किती होऊ शकते त्यापेक्षा कमी?
नाही, डायरेक्ट द्यायचंच सांगितलं.
80,000 फायनल समजा.
थोडे.
एकदम टॉपचे आहे. आधा ते किती दात आहे हा? किती दात आहे? दात बघू शकता मित्रांनो तुम्ही.
दोन आहे.
हे दोन दात आहे आणि
चार आहे.
ही चार दात, दोन दात आणि चार दात जोडा.
ही चार दात आहे. किती दिवस बाकी आहे यांना?
यांना अजून 8-10 दिवस
आणि काय सांगितलं यांची किमती?
सांगतो 80,000.
80,000. फायनल किती आहे बरं द्यायचं राहिलं?
कमी जादा होईल. देऊ 70 ने.
60-60 हजार
आले जवळपास तर करू भेटा.
आले फार्मर तर होऊ शकतो.
हा, होऊ शकतो.
दुधाचं वगैरे काय सांगते?
अरे पहिला रोज दोन्ही बी.
तरी एक अंदाज तुम्ही आता.
तरी हे देतील 17-18 लिटर दूध देतील.
17-8 लिटर.
हा.
दोन्ही जोडा घ्यायचा म्हणला 1 लाखात होईल का?
नाही, 1 लाखात नाही, पण 1,30,000 जोडा होईल.
1,30,000.
30,000 जोडा, 65च्या भाव.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, असे रेट सांगताय गाईचे. तुम्ही जर आले तर भाव वगैरे केला तर होऊ शकतं 1 लाखापर्यंत, 50-50 हजारात. मला तर वाटतं एक 14-15 लिटर दूध देऊ शकते आरामशीर दोन टायमाचं. चला, आता पुढं बघूया आपण. हे आता किती टायमाचं आहे? किती वेळाचं आहे?
8-8 दिवस या.
हा.
8-8 दिवस ठीक.
नाही, वेत कोणतं आहे?
हा, दुसऱ्यांदा आहे.
दोन्ही दुसऱ्यांदा आहे.
हा, दुसऱ्यांदा.
8-8, 10-10 दिवस बाकी.
हा.
आणि काय सांगितलं यांच्या किमती?
सांगायला 70चा भाव आणि 65चा भाव घ्यायचा, जादा फेकायचं नाही.
फेकाचा नाही.
हा.
जे आहे ते डायरेक्ट मेन बोला, विशेष नाही.
हा, शेतकरीला विशेष नाही.
डायरेक्ट शेतकरीला 65,000 मध्ये दोन्ही.
हा. हा.
आणि पहिलं त्याला किती किती दूध दिलंय?
पहिले हाताला 22-22 लिटर प्यायले, आता दुसरे दुसरे हाताची गाय.
आता आपण बी 22च पकडलं.
हा, 22च झालं.
तरी फायनल 1 लाखात होईल का दोन्ही?
नाही होणार.
नाही होणार?
नाही होणार, खरेदी नाही.
आम्हाला घ्यायचे समजा आता.
खरेदी नाही.
नाही होणार 1 लाख?
नाही. पहिले देत होते, पण आता मार्केट नाही तशी म्हणून देऊ राहिला आज. आज गिरीक नाही.
आज मार्केट आहे म्हणून 1 लाखात नाही होणार दोन्ही?
आज गिरीक नाही. या परी माग फायनल 31, या परी 1.25 ला मागू राहिले या बघ.
फायनल किती होईल बरं दोन्ही? 1.30, 1.10 मध्ये नाही होणार?
नाही होणार. नाही होणार.
फायनल किती म्हणले तुम्ही?
फायनल 31 घेऊन.
त्यापेक्षा 1 रुपया कमी नाही होणार.
1 रुपया कमी.
1.25, 1.20 ना.
नाही नाही.
पुढचा जोडा बघू शकता. किती वेळातला दादा?
दुसऱ्या.
दोन्ही दुसऱ्यांदा आहे.
हा, ते काय मालक आहेत.
काय सांगितलं किंमत? बोला मला.
बोला.
काय सांगितलं तुम्ही
त्यांचे 1,60,000 रुपये सांगतो जोड्याचे.
दोन्हीचे?
हा.
फायनल किती बरं? मित्रांनो, तुम्ही गाई बघू शकता, अशा गाई आहे. कुठले तुम्ही?
आम्ही कोल्हार Loni market.
Loni market. आणि फायनल काय होते बरं?
1,30,000 ला मागते, 1,50,000 घ्यायचे फायनल.
1,50,000 दोन्हीचे.
हा.
1,20,000 मध्ये होईल का?
नाही होणार दादा, नाही होणार.
नाही होणार. मित्रांनो, बघू शकतो मी, असे रेट आहे सध्या मार्केट. सांगा, किती दिवस बाकी आहे? किती दिवस बाकी आहे?
8-10 दिवस बाकी आहे.
काय सांगितलं किंमत?
तिची 1.51 सांगितलं.
आणि फर्स्ट टाइमर आहे का? किती दात आहे?
हा, आदत पण दुधात दात नाही पडला.
आधात आहे. तर मित्रांनो, बघू शकता, 8-10 दिवस बाकी आहे, आधात आहे. फायनल कितीपर्यंत आहे बरं?
1.30 पोत फायनल.
1 लाखात आहे
नाही, 1,30,000 पोत.
फायनल, त्यापेक्षा कमी काहीच नाही.
फायनल नाही, कमी नाही.
मित्रांनो, 1,30,000 रुपये सांगताय, आधात आहे. बघू शकतो मी हाईट वगैरे कालवडीची, अशी हाईट वगैरे आधात म्हणताय ते. तर असे रेट चालू आहे सध्या. जे टॉप क्वालिटीच्या कालवडी, 1,30,000 फायनल. कोणत्या येतात ते?
दुसऱ्यांदा आता.
काय किंमत फायनल?
एक वीस सांगितलं. तुमचा काय अंदाज आहे?
80 पर्यंत होईल.
नाही नाही, 80ला 90ला घ्यायला मग तुम्ही काय तर बघा सोडून.
काय आपला
हा, पहिले त्याला 24 लिटर गाडी आहे, आता दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. किती दात आहे?
सोडून चाल. सहा जाते.
6 दात. मित्रांनो, बघू शकतो तुम्ही, 6 दात आहे. पहिलं त्याला 24 लिटर दूध दिलंय. आणि फायनल किंमत सांगा, जर कोणी फार्मर आले आमचे सबस्क्रायबर, तर लास्ट कितीपर्यंत आहे?
एक 10ला देऊ.
त्यापेक्षा कमी 1 रुपये?
होती ना यावरला बसा तो.
90 पर्यंत नाही होणार.
नाही, 90ला नाही. नाही होत.
तुम्ही फार्मर आहे का व्यापारी?
व्यापारी, व्यापारी.
आणि कुठले तुम्ही?
आम्ही संगमनेरचे.
तर असे रेट चालू आहे सध्या. तुम्हाला तर जवळपास पूर्ण मार्केट मी कव्हर केलेलं आहे. तर मित्रांनो, आता कालवड बघू शकता तुम्ही. किती किती महिन्याच्या दादा? 4-4, 5-5 महिन्याच्या. काय सांगितलं किंमत?
सांगायला त्यांचे 40 म्हणतो तेव्हा, पर 35ला देऊ आम्ही.
35ला दोन्ही का?
हो हो.
फायनल किती बरं?
फायनल 30ला मागतात, मग आम काहीतरी वर बोलावं लागेल तुम्हाला. हां, हो, नाही, कमी नाही होणार.
त्यापेक्षा कमी नाही होणार?
आदत पिल्ले नाही करू ना काहीतरी कमी, द्या तुम्ही हिशोबाने बोलल्या.
35 पेक्षा एक बिल. 25 पर्यंत नाही होणार?
नाही हो सर, नाही नाही नाही, 25ला कसं हो, 40-50 येतात आपले.
अजून किती कालवडी आता ह्या बघू शकता मित्रांनो तुम्ही. अजून आता हे किती किती महिन्याचे आहे दादा? आणि या ना, यांचे काय सांगितले किमती यांच्या? हे चारही समजा.
हे 4 इंचे का?
हा,
ह्यांचं 16चा भाव म्हणतो, पर 14च्या भावाने देऊ.
14च्या 10-10 हजारात नाही होणार?
हां, नाही हो सेठ, नाही हो.
नाही होणार. तुम्ही व्यापारी शेतकरी?
हा हा, व्यापारी व्यापारी व्यापारी.
व्यापारी. कुठले तुम्ही?
आम्ही वाळकीचे आहेत, नगर वाळकी.
हा का? 10-10 हजारात नाही होणार काय?
नाही हो सेठ, ते 50 येतात.
किती आणले ते आज कालवड? किती विकले?
काहीच नाही अजून, आत्ताच तर गाडी उतारली एवढ्यात.
आत्ताच गाडी उतरली.
हा.
किती महिन्याचे आहे दादा?
या आहे समजा 10-11 महिन्याचे.
10-11 महिन्याचे. काय सांगितलं की
जोड्याचे 55,000 रुपये सांगायला.
तर सौदा चालू आहे समजा.
हा.
काय मागताय?
चांग भलं कांदा.
तुम्ही घेतलं का दादा?
हा दिल्या.
कितीमध्ये?
ते 38ला दोन्ही आदत वासरे.
दोन्ही का? किती महिन्याचे आहे?
हे 9, 10, 11 11 महिन्याचे.
आणि आज किती आणले कालोडी?
आज 11 12 होते.
किती विकल्या?
सगळे इकले, दोन शेवटचे राहिले होते इकले.
हे दोन शेवटच्या. किती किंमत म्हणले तुम्ही?
हे 38ला दिल्या.
38,000 मध्ये दोन. मित्रांनो बघू शकता दोन्ही आदत कालवडी आहे.
दोन्ही आदत.
अशा किमतीमध्ये आत्ता लाईव्ह सौदा झालेला आहे. किती महिन्याचे आहे दादा? किती महिन्याचे आहे?
यायचे 4-4 महिने, 5-5.
4-4 महिन्याचे. काय सांगितलं किमती?
सांगायला काय 20,000, 20-20 हजार, 15-15.
हा फायनल किती होते? 10-10 हजार ना होऊ शकते.
हां हां.
तर बघू शकता असं रेट आहे सध्या. पण आता दोन कालवडे बघू शकता. किती महिन्याचे आहे दादा?
या दोन दोन दाते.
दोन दोन दात. गाभण आहे का खाली?
खाली आहे, खाली पिशव्या चेक करून.
काय सांगितलं किमती?
त्यांचे सांगायला 60,000 आहे.
60,000. आणि फायनल किती आहे एक कालवडीची?
एक कालोट फायनल होईल ती 28,000ला.
28,000ला. 40मध्ये नाही भेटणार तो?
नाही नाही,
नाही का? मित्रांनो बघू शकता तुम्ही कालवडी. असे रेट सध्या चालू आहे मार्केटमध्ये. किती महिन्याचे म्हणले तुम्ही?
58,000 दोन्हीचे आता.
नाही, वय काय म्हणलं यांचे? वय वय
वय त्या 17-18 महिन्याचे.
किती महिन्याचे आहे? 17-18 महिन्याची कालवडी मित्रांनो बघू शकता तुम्ही. त्यानंतर या दोन कालवडी काय सांगितलं यांची किंमत?
80,000 रुपये.
दोन्हीची किती महिन्याचे आहे?
8-8 महिने, 9-9 महिने.
आणि फायनल कितीमध्ये होईल?
75 मध्ये.
75. फायनल 60मध्ये होईल का?
नाही, शेवट 70 मध्ये.
नाही होणार. 70मध्ये. मित्रांनो बघू शकता तुम्ही या दोन कालवडी आहे. असे रेट सध्या चालू आहे मार्केटमध्ये. किती महिन्याचे आहे?
आदत आहे, आदत.
आता काय सांगितलं यांची किंमत?
हो परशम भाऊ, किंमत सांग.
काय सांगितलं किमती?
किंमत यांची 20, 22, 25, 30 अशा आहेत.
किती महिन्याचे आहेत?
या 9 9, 10 10, 11 11 महिन्याच्या.
11-11.
हो.
लागवडीला आहे का
लागवडीला एक 2 महिन्यामध्ये येते.
2 महिन्यामध्ये.
हो.
फायनल किती म्हणलं यांचे?
आत्ता जरी लागलं तरी लागतील. फायनल द्यायचे त्या 25च्या 22च्या भावाने देऊ.
25च्या 22च्या त्यापेक्षा कमी नाही होणार काही?
हो. हा, देऊ ना समोर आल्यानंतर.
समोर आल्यानंतर होऊ शकतं 15पर्यंत एक 20च्या पुढं सांगतो.
हा, मागं पुढं नाही नाही, 20च्या पुढंच घ्यावं लागेल तरी. हो.
कुठं तुम्ही?
आम्ही इथे लोणी प्रवराचे.
आणि ह्या कालवडी बघू शकता.
सर्व आदत
आता ह्या किती किती महिन्याच्या आहे
या त्याच इच्छा आहेत. आदत वासर आहेत, 12 12, 13 13, 14 14.
आणि यांचे काय किमती होत?
त्यांचे 30,000चा भाव सांगतोय.
ती चार येतं.
हो.
आणि फायनल घ्यायचे म्हणलं तर
त्या 27च्या भावाने द्यायच्या.
27च्या भावाला.
हो.
आणि ह्या
त्यांची तीच रेंज आहेत.
तीच रेंज आहे.
हो,
म्हणजे आज टोटल किती आणलेले आहे कालवडी?
15 आणलेले आहेत.
15.
हो.
काही सेल झाले आता?
हा, 5 विकल्यात, 10 बाकी आहेत अजून.
काय भावानं ऐकलं तर?
त्या काही एक एक सुट्ट विकल्यात शेतकऱ्याला, एक एक फोडून विकल्यात.
हां हां मित्रांनो, अच्छा भावानं तर असे रेट चालू आहे मित्रांनो कालवडी.
काही 30च्या भावाने विकलीत, काही 20च्या भावाने विकल्यात.
जसं तुम्ही बघितलं दोन्ही का?
महिने.
काय सांगितलं किमती यांची दोन्हीचे?
50.
फायनल कितीमध्ये येईन बरं?
42ला मागते, 45 म्हणतोय.
मित्रांनो तुम्ही कालवडी बघू शकता, भारी एकदम टॉप क्वालिटीच्या. आणि जर कोणी आलं शेतकरी सौदा वगैरे झाला, तुम्हाला फायनल कितीमध्ये द्यायचे?
45 आले द्यायचे.
45, 30, आपलं 40पर्यंत नाही होणार.
फायनल. 42ला मागा देत.
42ला मागताय पण दिले नाही तुम्ही.
मागताय, नाही दिले.
फायनल 45ला द्यायचे.
45 आले द्यायचे.
मित्रांनो असा विषय बघू शकता तुम्ही. तुम्ही कुठले बाबा?
वाळकी.
वाळकी. तुमचं नाव?
फोटो जगन्नाथ जयसिंग बालसिंग.
आपण आज जवळपास सगळं मार्केट कव्हर केलेलं आहे कालोडी आणि गाईचं. तर हा व्हिडिओ मी इथंच थांबवतोय. ज्यांना पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला हा व्हिडिओ थांबवूया. असं आपण रेग्युलर व्हिडिओ, तर आता आपण रेग्युलर व्हिडिओ घेऊन येणार आहे लोणी मार्केटचे. जे नवीन असेल त्यांना नक्की सबस्क्राईब करा. तर चला हा व्हिडिओ थांबूया इथंच.